नमस्कार. रे थांब जरा आषाढ घना ही कवी बा भ बोरकर यांची कविता आज आपण बघतो आहोत. ही कविता निसर्गाच्या विविध घटकांमधून डोकावणाऱ्या मानवी भावना भावभावनांमुळे ह्या कवितेतील जे वातावरण आहे ते अधिक चैतन्य आणि सजीव झालेले आहे. तर बघूया. रे थांब जरा आषाढ घना, रे थांब जरा आषाढ घना, बघू दे दिठी भरून तुझी करुणा. कोमल पांचूची ही शेते, प्रवाळ माती मधुली अवते. इंद्रनीळ वेळूंची बेटे, या तुझ्या पदपिन्या विन्यास खुना, या तुझ्याच पद विन्यास खुना. थांब जरा आषाढ घना. रोमांचित ही गंध केतकी, फुटे फुली ही सोन चंपकी. लाजून या जाईच्या लेकी, तुझ चोरून बघती पुन्हा पुन्हा. थांब जरा आषाढ घना रे थांब जरा आषाढ घना. उघड गगन कर घडीभर आसर, उघड गगन कर घडीभर आसर, आणि खुले कर वासर मणिघर, आणि खुले कर वासर मणिघर. वाहू दे या तव किमयेवर, कोवळ्या नव्या हळदुव्या उन्हा, कोवळ्या नव्या हळदुव्या उन्हा. थांब जरा आषाढ घना रे थांब जरा आषाढ घना. कणस भरू दे जीव सुद्धाने, देठ फुलांचा अरळ मधाने, कंठ खगांचा मधुगाणाने, आणि तुषारा तृणपर्णा. थांब जरा आषाढ घना रे थांब जरा आषाढ घना. अश्लेषांच्या तुषार स्नानी, भिवून पिसोळी थव्या थव्यांनी, रत्नकळा अधळ उधळीत मध्यानी, न्हाणोत इंद्रवर्णात वना. थांब जरा आषाढ घना रे थांब जरा आषाढ घना. काळोखाची पीत आसवे, पालवीत उमलता काजवे, काळोखांची पीत आसवे, पालवीत उमलता काजवे. करू दे मज हित गुजत्यासवे, निखरित जळातील विधुवदना, निखरित जळातील विधुवदना. थांब जरा आषाढ घना रे थांब जरा आषाढ घना. बघू दे दिठीत भरुणी तुझी करुणा.